हे बघा mase आम्ही कापून ठेवलेले आहेत. इथे मडका आहे, मसाला लावून झालेला आहे, याच्यात आहे वाटप. आता आमचे मामा मस्तपैकी मडक्यामध्ये
तर मंडळी आपला भात आता मस्तपैकी तयार झालेला आहे. आता आपण तो भात खाली उतरून ठेवणार आहे आणि आपली जी म मडक्यात आपण जी मच्छी करणार आहे त्या रेसिपीला आता आपण पटकन सुरुवात करणार. तर बघा आता पुढे तुम्ही व्हिडिओ.
हे बघा mase आम्ही कापून ठेवलेले आहेत. इथे मडका आहे मस्तपैकी मातीचा, हंडी चिकन बघा कसले काय ते गावठी पापलेट ना, गावठी पापलेट आणि चिकन, तिकडे भात आणि तिकडे पोपटीचा कार्यक्रम चालू आहे. पोपटी पोपटीचा मडकं दुसरं नाही ते
मग काय करशील?
मडका चिकन नाही, मडका मच्छी चिकन करतोय मडक्या,
मडका चिकन पण
मच्छी करतोय.
तरी बोललो
मला मुकेश
कडक कडक
आणतो म्हणालाय तो जाऊन घरी बसला मुकेश.
आला होता आता.
कोकण कोणी आणा तो पण चिकन तरी बनवतो मग.
मडके चिकन बनवतो मी.
काय केलंस? आवडली व्हिडिओ असा दिला ग्रुपला टाकली.
कोणी
तू अजून वेगळी करू शकतोस काय तयार? आपल्या ह्याच्यात आपल्या ह्याच्यात.
तर मंडळी बघू शकता तुम्ही आपल्या चुलीवरचं चिकनचा रस्सा आपला आता थोड्याच वेळात तयार होतोय. तर बघा कशा प्रकारे लाल लाल भडक दिसतोय.
व्हिडिओ माहिती आहे, आईने माझे चिकन आणलं उडी मारायचं व्हिडिओ करतो पटकन, मग परत होतो
मच्छी शिजत आहे.
नागराज, ए नागराज हो बॅटिंगची कशाला, बॉलर आहेस तू मेन.
बॅटिंग. बॅटिंग पण पाहिजे ना.
बॅटिंग काय करतील ना रे बाकीचे, तू बॉलर आहेस ना रे मेन. आता विराट कोहली बॉलिंग करताना बघितलंयस? मग बुमरा बॉलिंग करतो, बॅटिंग करतो. बॅटिंग तर बॅटिंग, बॉलिंग तर बॉलिंग.
आपल्याला जमतं नाही घ्यायचं, दोघातलं एक पण नसेल जमत तर सरळ लंगडी घ्या.
काय?
कोको कोको बायकांचा लेंडी कोको.
काय म्हणते?
मला म्हणतो आपलं जमेल तर खेळायचं, दोघातली एक पण जमत नाही ना तर लंगडी घ्यायची जर, नाही तर सरळ मेहंदी लावायची ह्या पायाला आणि हाताला आणि बसायचं बाहेर गप खुर्ची.
मॅच चालूच नाही झाले अजून, पाऊस पडला.
करोडात तुम्हाला कुठेच नाही भेटत.
काय करोडा
घेऊन जाते
हे बघ, हे चार पाच आहेत बघ समोर.
आता आपण याच्या या मडक्यामध्ये मस्तपैकी मच्छी करणार आहे, मच्छीचा रस्सा. हे बघा आमची मच्छी, मसाला लावून झालेला आहे, याच्यात आहे वाटप. आता आमचे मामा मस्तपैकी मडक्यामध्ये
खाली काही तळ दिसतच नाही.
<laughs> वाफ येते ना, वाफ वाफ येते रे.
हे झालं
मडक्यामध्ये. हा
आतमध्ये
नाही काय दिसत नाही.
मुकेश उठ जरा.
हा झाला, टाक टाक टाक, थांब थांब, चप्पल घाल नको इथं. हा टाक. तर आम्ही तेल टाकलेलं आहे मडक्यामध्ये.
देशी दारू टाकलेली आहे मडक्यामध्ये.
नको काहीतरी बोलू. मडकं टाकलेलं आहे.
तू वाकून का बघतो?
मला वाटलं तेल खालना येतंय की काय.
आणि मच्छी बघू.
तर ही मच्छी आपण त्याच्यात टाकणार आहे मस्तपैकी. वा, थांब थांब थांब, दे इकडे.
जानेवारीला हा महिना जानेवारी पैसे नाही, जानेवारीला भेटतील.
टाक टाक. मडक्यात मच्छी, साधा विषय आपला.
मडक्यात मच्छी, मच्छी फ्राय.
काय?
धोनी होय काय? आपली टीम ना रांडी संतोष.
संतोष, हे ह्यात पाणी टाकून जरा ही चटणी धुवा पटकन, नाही तर कलकल खाली.
तू ढवळ ढवळ.
राजू राजू, मोठा तू डाऊन काढ जरा.
ह्याच्यात पाणी टाकायचं.
ए, ए, त्याच्यात नको
घरजोळ होत आता त्याच्यात टाकत.
उठ, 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 करपले खाली मासे. थांब थांब बस.
नाही करप
डाऊन काढा भातावर दुसरं काय
करपले नाहीत, आहेत बरोबर.
असं दोघे मडक्यामध्ये मच्छी टाकत आहेत. इथे मच्छी भात, इथे मच्छी होत आहे, इथे सुरू आहे.
ढवळ ढवळ ढवळ.
काय घालू शंभू?
मस्त इथे आता इथे आमची मच्छी बसलेले आहेत.
ह्याच्यात नाही, तो वेगळा आहे. तो कुत्र्याचा एक व्हिडिओ आला डोक्यावर ग्लास
कसला फिरतो नाही बघितला.
जावा ना रांजण आपापले मोबाईल बघा ना.
बरोबर, आपण एका टीम मध्ये.
बस बस.
वाटा नको.
ए नागो, वाटप देते.
मला एक लहानपणाचा राग येतो रे लय. आणि तुम्ही क्रिकेट खेळता म्हणून आपला मी येतोय येतोय. म्हणजे असे टपाटप टपाटप टाकली माझी.
याच्यात पाणी टाक राजू.
अरे बाय, सारखी येतात इकडून तिकडून नुसते डोका फिरवायला.
ह्यात पाणी टाका.
एखाद्या ठीक आहे, दहा बारा एकदम येतात चढायला. ओम, तुझी गाण पडत होती लहानपणी, काय तो काय तू मेन ना.
मेन फंटर ना.
तू लांब हो, लांब हो, व्हिडिओ घेऊन लांब हो. मेन प्लेअर जरा कबड्डीचा प्लेअर तुला ब- भारी पडतो जरा. मग मामाचं करिअर गेलं रे, पण तुम्ही तरी करा ना दोघांनी. हसतोय मग आहे करिअर माती फेकली. बिचारा किती हे करत होतो बॅटिंग, खणतो बॅटिंग, पण काय बॉल लागत नाही बॅटिंग शेवट.
कोण कोण?
लागला की आवड होतो. यो यो समोर आहे. तुम्ही शिकवा ना त्याला छोटे छोटे शॉर्ट कसे मारते, बॉलिंग कशी करायची. टर्न दाखव तुझं. दाखव त्याला, दाखव मला नाही. जाय तू म्हणजे गेले.
madkyatli machhi आणि मडक्यात पोपटी.
बांधून खूप
<laughs> मस्त रे. मीठ टाकलंस की? हा, मग एकदा ढवळ आणि सोडून दे विषय.
हे काय फ्राय बनवता? सुकं चिकन?
चिकन नाही, मच्छी, मच्छी फ्राय, मच्छीचा रस्सा,
मच्छी. सुका मच्छी.
सुका मच्छी. हे गाणं नको लावू, कॉपीराइट आहे मला.
अरे आई, त्या झाकलं नाही काय?
काय लागशील?
मग ते गवत खाऊ मग.
धर.
काय दाखवणार संतोष बघितला संतोष ना.
तर आपण जाऊया मडक्याचं काय हालत झाली बघूया. व्हिडिओ चालू आहे तुझा?
नाही.
कुठे हे जरा खाली.
ती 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 बघ, ती समोर.
त्या बाजू, त्या बाजू चढ.
हे कांदा कुठं आणला? हे कांदा कुठे आहे?
कांदा कुठे आहे?
इकडे.
घरात ना घेऊन आले होते.
इकडे. हा बस, thank you.
सगळे गेले. इथे मुंग्या.